साक्री तालुक्यातीलजीरापुर चिकसे शिवारात बिबट्याचा धुमाकूळ, 6 शेळ्या केल्या फस्त, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. साक्री तालुक्यातील चिकसे जिरापूर शिवारात काल रात्री प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या गटखड नदी तीरावर असलेल्या राहत्या घराजवळील वाड्यातील 6 शेळ्यांवर बिबट्याने हल्ला चढविला. या जागेवर 3 शेळ्या फस्त केल्या तर 3 शेळ्या वाड्यातून उचलून दिल्या. त्या शेळ्यांचाही अद्याप तपास लागला नाही. त्यामुळे चिकसे जिरापूर शिवारात रात्रीच्या शेतीला पाणी भरण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले.
संध्याकाळी ते माझ्या शेतातनं लाईव्ह प्राणी संध्याकाळी 6 वाजता निघाले, ते वनपाल यांनी देखील पाहिलेत आणि त्यानंतर रात्री ही सदर घटना घडलेली. तर या घटनेमध्ये त्या गरीब शेतकऱ्याचं हे दुसऱ्यांदा नुकसान झालेलं आहे. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी
हा परिसर कोणता आहे?
हा एरिया जो आहे हा जिरापूर शिवार, तिकडे चिकसे शिवार आणि पिंपळ शिवारचा हा शिवबांध आहे. या ठिकाणी या सतत घटना घडत असतात. या आमच्या शेतीच्या भागामध्ये काही शेतमजूर असतात, त्यांची मुलं देखील इथून पायी पायी शाळेत जातात. इथं हाकेच्या अंतरावरच जिल्हा परिषद शाळा आहे, इकडे एक सियान इंटरनॅशनल स्कूल आहे. या ठिकाणी बरेच सारे विद्यार्थी, लहान लहान मुलं शिकतायत. जवळपास 700 ते 800 विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि ह्या विद्यार्थ्यांना देखील भीतीचं वातावरण त्यांच्या ह्याच्यात पण निर्माण झालं नाही आणि त्यांनाही दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी रात्रीची लाईट असते, शेतकऱ्यांना पाणी भरायला देखील भीती निर्माण झालेली आहे. शेतमजूर कामाला यायला देखील डगमगतात आणि शासनाने ताबडतोब यांचा बंदोबस्त करावा. याचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे आणि यांनी त्वरित इथं पिंजरा लावून त्यांच्या जंगलात त्यांचं जिथं अस्तित्व असतं त्या ठिकाणी मानवी वस्तीत यांना पाठवू नका.
या शिवारात बिबटचे नर मादी व एक पिल्लू असल्याचे दिसून आले. यासाठी उबाठा शिवसेनेतर्फे वन खात्याला निवेदन देण्यात आले. त्यानुसार वन विभागाचे वनपाल संदीप मंडलिक, वनरक्षक अधिकार पदमोर अमोल पवार, सुमित कुवर, लखन पावरा यांनी गेल्या 2 दिवसांपासून या शेत शिवारात गस्त घातली असून त्यांना एक नर आणि मादी बिबट त्यांच्या कॅमेऱ्यात कैद झाले, तर एक पिल्लू चुकले असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. यावेळी वन विभागाने फटाके फोडून हिंस्त्र प्राण्यांना घाबरविण्याचा प्रयत्न केला. दिवसा वीज नसल्यामुळे शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात पिकांना पाणी भरण्यासाठी जावे लागते. मात्र या हिंस्त्र प्राण्यांमुळे आता शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. या वाड्याजवळ शेतकऱ्यांचे संपूर्ण कुटुंब राहते, त्यात लहान बालके, महिला, मुलं पण आहेत. आज शेळ्या फस्त केल्या, उद्या माणसांवर हल्ला होऊ शकतो. बिबट्यांचा वावर डॉक्टर ज्ञानेश्वर पगारे यांच्या शेतातील घनदाट जाडीमध्ये असल्याचे त्यांनी स्वतः सांगितले. आजही वन विभागातर्फे घटनेचा पंचनामा करून रात्रीपर्यंत गस्त सुरू होती.
आज रात्री या परिसरात 2 ते 3 ट्रॅप कॅमेराही वन विभागाने बसवली आहेत. यावेळी शिवसेना उबाठाचे पिंपळनेर विभाग प्रमुख तुषार सोनवणे यांनीही घटनेची माहिती घेऊन अधिकाऱ्यांना या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याचे आवाहन केले. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
वतीने आपण फॉरेस्ट ऑफिसर आणि अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं आणि तसंच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत राजू सोनवणे यांच्या शेतात पण प्रत्यक्षदर्शी आपण दाखवला. परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा अधिकाऱ्यांनी असं म्हणं की नॅचरलरित्या त्यांना जाऊ द्या, कारण ते मादी आणि नर जे बच्चं होतं ते त्यांच्यापासून वंचित झालेले बुवा, ते नॅचरलरित्या जवळ येतील आणि निघून जातील बुवा. आणि मी त्यांना ही कल्पना दिली होती, जर असंच चालू राहिलं तर जीवितहानी किंवा आता म्हणजे जे आधी कोंबड्या नंतर शेळ्या परत माणसांवरती पण मध्यंतरी हल्ले झाले, हे नाकारता येणार नाही असं त्यांना कल्पना दिली होती. आणि तिसऱ्या दिवशीच आज असं झालं, जवळजवळ 6 शेळ्यांवरती त्यांनी अटॅक केला, त्याच्यात 3 शेळ्या जागीच फस्त केल्या आणि 3 शेळ्यांचा अजून थांग पत्ता नाही.
आज दिनांक 20 रोजी <clears throat> पहाटे साधारण 3-3:30 वाजेच्या दरम्यानला चिकसे जीरापूर शिवारातील प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या शेतातील 6 बकऱ्या या हिंस्र प्राण्याने म्हणजे बिबट या प्राण्याने ठार केल्या आहेत. पैकी 3 बकऱ्या ज्या होत्या ह्या जागी आढळून आले आहेत आणि 3 फरार झालेले आहेत. तर त्या बिबटाचा आम्ही मागोवा घेण्यासाठी आमच्या पूर्ण टीमसह या ठिकाणी उपस्थित झालो. ड्रोनच्या सहाय्याने आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका होती त्या त्या ठिकाणी ड्रोनच्या सहाय्याने आम्ही तपास केला आहे. ड्रोनमध्ये तसं काही अजून आढळून आले नाही आहे. आणि पुढील खबरदारी म्हणून या ठिकाणी आता ट्रॅप कॅमेरा लावून परत रात्रीमधला ट्रॅप कॅमेरामध्ये काय अहवाल आहे तो हे चेक करू. परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी शेतामध्ये वास्तव्यात असलेले सगळे शेतमजूर यांना आम्ही आवाहन केलं आहे की लहान मुलांना दिवसा आणि रात्री सुरक्षित ठिकाणी ठेवा, बाहेर पडू देऊ नका, जेणेकरून बिबटमुळे मानवहानी होणार नाही याची काळजी घ्या, अशा पद्धतीने आवाहन केले. आम्ही काल सायंकाळी जवळपास इथून साधारण 500 मीटर अंतरावरती बिबट आणि त्याचा एक सब ॲडल्ट एक पिल्लं आहे, तर त्याला आम्ही ट्रेस केला. त्याचा फोटोही आम्ही मोबाईलमध्ये चित्रीकरण केले, फोटोही घेतलेले आहेत. आणि म्हणजे या एरियामध्ये बरीच बिबटची संख्या आहे. पैकी हे जे 2 आहेत, मादी बिबट आणि त्याचं एक पिल्लू, हेच यांना नदीच्या किनारून पुढे सरकल्याचा आमचा अंदाज आहे.